गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. आपण गीतेचा प्रवास तीन वर्षापूर्वी सुरू केला होता, एप्रिलमध्ये वगैरे केव्हा तरी. तर त्याचा प्रवास आतापर्यंत आपला ती तेराव्या अध्यायापर्यंत आलेला आहे. आपण आतापर्यंत बारा अध्याय गीतेमधले शिकण्याचा प्रयत्न केला आणि गीतेची जी कथा आहे ती जशी आपल्या जीवनाची कथा असते ना तशाच प्रकारची आहे की आपण इथे जे आलेलो असतो ते कशा करता आलेलो असतो, इथे येण्याच्या मागे उद्देश काय आहे, इथे आपण कशा करता आलेलो आहे हे आपल्याला माहिती नसतं. तर ही जी आपली संभ्रमित अवस्था असते त्यातून बाहेर निघण्यासाठी गीता आपली मदत करते. गीतेचा अभ्यास, गीता तर पाच हजार दोनशे वर्षापूर्वी सांगितली गेली होती, आत्ता का करतोय आपण गीतेचा अभ्यास? आत्ता करून काही उपयोग होणार आहे का आपल्याला? तर कसं असतं बघा की गीता जरी पाच हजार दोनशे वर्षापूर्वी सांगितली गेली असेल तरी सुद्धा त्याच्यातले जे सिद्धांत आहेत ना ते सिद्धांत काळापलीकडले आहेत. म्हणजे काय की ते सगळ्या काळामध्ये तसेच लागू होत असतात. तर आजच्या काळात देखील ते तसेच लागू होतात. तर ते आजच्या काळामध्ये आपल्याला समजतील कसे ते जर आपण बघू शकलो तर किती चांगलं होईल. समजा आपल्याला असं लक्षात आलं की गीता आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न करते, आजकालच्या काळामध्ये गीतेचे सिद्धांत आपल्याला आजच्या अनुभवावरनं असे कळू शकतात. ह्या सगळ्या खटाटोपासाठी आपण हा खटाटोप करतोय, right? So we want to understand the Gita from today's context. तर त्याच्यासाठी तुम्ही सगळे लोक मला हे सगळं करायला लावता, त्याच्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. Okay, so let us see if we can get started with the thirteen chapter. Chapter thirteen share. Prabhupada काय म्हणतात? अर्जुन उवाच प्रकृतिं पुरुषं चैव क्षेत्रं क्षेत्रज्ञमेव च एतद्वेदितुमिच्छामि ज्ञानं ज्ञेयं च केशव. अर्जुन विचारतोय की प्रकृती आणि पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ ह्या सगळ्याबद्दलचा फंडा तुम्हाला सांग. तर भगवान काय म्हणतात? श्री भगवान उवाच इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यमिधि क्षे क्षेत्रमित्यभिधीयते एतद्यो वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विदः.
तर याचा अर्थ हा आहे की अर्जुन विचारतो की O my dear Krishna, I wish to know about प्रकृती म्हणजे nature, Purusha the enjoyer, and the field and the knower of the field, and of knowledge and the object of knowledge. The Supreme Personality of Godhead said, this body, O son of Kunti, is called the field, and the one who knows this body is called the knower of the field. आपलं जे शरीर आहे ना, तेच जर आपल्याला व्यवस्थित कळलं तरी सुद्धा पुष्कळ शहाणे होऊ आपण. श्री भगवान म्हणाले, अर्जुना ह्या शरीरास म्हणती क्षेत्र जाणते. अरे, अर्जुनाचा जो प्रश्न आहे तो त्याच्यामध्ये दिसतच नाही मला श्लोक. हा, जाणे हे क्षेत्र जो त्यास क्षेत्रज्ञ म्हणती तसे. तेराव्या अध्यायाचा पहिला श्लोक गायब आहे इथे. आता मला दुसऱ्या कुठल्या तरी याच्यातनं शोधावं लागेल, पण anyway will look at it later. तुम्हाला कळलं की श्लोक काय होता तो, राईट? Let us see, आपले जे बंधू आहेत Kishore Kulkarni, I'm going to have to re reshare the screen here. We'll talk about what Kishorji, our friend, has to say. अध्याय तेरावा. भगवान म्हणाले अर्जुनासी, क्षेत्र म्हणती या शरीरासी, ज्या ज्यासी हे ज्ञात तो क्षेत्रज्ञ, असे म्हणती ज्ञानी तत्वज्ञ. बाय the way, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एक सिक्रेट सांगतो, हे मी वृत्तबद्ध म्हणतो, त्याच्यानंतर सांगतो, राईट? तर तेराव्या अध्यायामध्ये हा ह्याच्यामध्ये अर्जुन म्हणाला लिहिलंय बघा. हम्म अर्जुन म्हणाला, मला मला जाणणे प्रकृती तीची कोण, म्हणावे कुणा पुरुषा तेही कृष्ण, करावीची व्याख्या खरे ज्ञान त्याची, मिळते जरी ज्ञान प्राप्ती कशाची. मला जाणायचंय की प्रकृती कोण आहे, पुरुष कोण आहे, खरं ज्ञान काय आहे, आणि त्या मिळे जे तरी जरी ज्ञान त्याची प्राप्ती कशाची, कशाची प्राप्ती करायला पाहिजे. तर भगवान काय म्हणतात, म्हणू क्षेत्र आम्ही शरीरासियाची, व क्षेत्रज्ञ तो ज्यास जाणीव त्याची, असे ज्ञात हे ज्यास तोची शहाणा, असे बोलती तेही विद्वान जाणा. म्हणजे शरीराला आम्ही क्षेत्र म्हणतो आणि ज्याला त्याची जाणीव आहे तो क्षेत्रज्ञ आहे. असे ज्ञात हे ज्याच तोची शहाणा, तो शहाणा आहे ज्याला हे माहिती येतं. आणि असे बोलती तेही विद्वान जाणा, असे जे बोलतात ते विद्वान आहे तसं जाणा. तर मी जे ऐकलेलं ते सांगतो की सतराव्या अध्यायामध्ये, तेराव्या अध्यायामध्ये हा पहिला श्लोक काही व्हर्शन्समध्ये आहे आणि काही व्हर्शन्समध्ये नाही आहे. त्यामुळे गीतेमध्ये सातशे श्लोक आहे की सातशे एक आहे की सहाशे नव्याण्णव आहे, हे ज्या लोकांना त्याची चिरफाड करायची असेल ते करत राहतील. आपल्याला त्याच्यातनं भगवंतांनी जे सांगितलेलं आहे ते शिकायचं आहे. So whether the First shlok in chapter thirteen exists or not, it doesn't matter. क्या फरक पडता है? It doesn't bother us. आपल्याला त्यातनं जे शिकायचं ते आपण शिकू. ठीक आहे. आपण काही स्कॉलर नाही आहे आणि होणार पण नाही आहे. आपल्याला व्हायचं पण नाही आहे. आपल्याला गीतेचे स्कॉलर नाही व्हायचंय. आपल्याला गीता शिकून ती आपल्या जीवनात कशी अंगीकारायची ते फक्त शिकायचं आहे. That is all we want to do. We don't want to become Sadguru, we don't want to become shishya, we don't want to become anybody's guru. आपण कोणाचे गुरु नाही आहोत. आपण फक्त साधक आहोत. आपण फक्त विद्यार्थी आहोत. आपण हे फक्त शिकायचा प्रयत्न करतोय. आपण हे कोणाला शिकवायचा प्रयत्न करत नाही आहे. ठीक आहे ना? So if we try to learn this Gita together, आपण सगळेजण एकत्र शिकतोय, अशा भावनेने जर आपण एकत्र आलो आणि शिकलो तर आपल्याला पुष्कळ शिकायला मिळेल. ठीक आहे ना? आणि मी तुम्हाला शिकवतोय अशी माझी बिलकुल भावना नाही. ओके, मी तुमच्याकडनं शिकतोय अशी माझी भावना आहे. सो let us see Dnyandev Maharaj काय म्हणतात या तेराव्या अध्यायाबद्दल. So we'll get started with Sartha Dnyaneshwari, अध्याय तेरावा. हम्म? आत्मरूप गणेशु केलिया स्मरण, सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. सर्व विद्यांचे आश्रयस्थान जे आत्मरूप गणेशाचं स्मरण, तेच श्री गुरुचे चरण होत. त्यांना नमस्कार करू. ठीक आहे. जयाचेनी आठवे शब्दसृष्टी आंगवे, सारस्वत आघवे जिव्हेसिये. ज्या श्री गुरूंच्या चरणांच्या स्मरणाने शब्दसृष्टी स्वाधीन होते. So I am able to talk because of the grace of the Guru. म्हणजे शब्द मात्रावर प्रभुत्व येऊन, so I can have mastery over words. मनात स्फुरणारे विचार योग्य शब्दांनी स्पष्ट सांगण्याचं सामर्थ्य येतं. माझ्या मनामध्ये जे काही विचार येत आहेत ते सगळे स्पष्ट शब्दात सांगण्याची जी माझी पॉवर आहे, सामर्थ्य म्हणजे पॉवर, ते येतं. व सकल विद्या जिव्हेवर येतात. या सगळ्या विद्या जिव्हेवर येतात म्हणजे जिव्हेवर येतात, आपण बोलू शकतो त्या. विचार जो आहे मनातला तो शब्दांनी प्रगट होण्या प्रगट होण्याकरता भगवंताची, गणेशाची, सरस्वतीची कृपा पाहिजे की नाही? वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारुखे म्हणे, रस होती ओळंगणे अक्षरांची. वक्तृत्व आपल्या गोडपणाने अमृताला पलीकडे सर असे म्हणते. हं? सर असे म्हणते नाही, रस असे म्हणते, असं असायला पाहिजे कदाचित, काय माहित. व नवरस हे वक्तृत्वातील शब्दांची सेवा करतात. वक्तृत्व आपल्या गोडपणाने अमृताला पलीकडे सर असे म्हणते. हा सॉरी, सर असे म्हणते म्हणजे वक्तृत्व जे आहे, नाही नाही बाजूला असं म्हणते, करेक्ट.
बाजूला.
तर मी तेच विचार करत होतो की हे बरोबर लिहिलंय की नाही लिहिलंय म्हणून. सो वक्तृत्वातला जो गोडपणा आहे, म्हणजे गुरुच्या कृपेनी, सरस्वतीच्या कृपेनी आपल्या शब्दांना जो गोडपणा येतो, माझ्या नाही <laughs> ज्ञानदेवांच्या, तुम्ही म्हणाल की माझ्या गोड शब्दांना गोडपणा येतो, माझ्या शब्दांना गोडपणा नाही, ज्ञानदेवांच्या शब्दांना. Okay, so let's be very clear here. तुम्ही म्हणजे मी स्वतः हे बोलतोय किंवा हे सगळे माझे शब्द आहे हे तर मला बिलकुलच वाटत नाही, राईट? ज्ञानदेवांचे शब्द आहेत. ज्ञानदेवांचे शब्द कसे गोड आहेत, ते कसे गोड होतील जर भगवंताच्या चरणी, सरस्वतीच्या चरणी आपली निष्ठा असेल आणि आपल्याला हे माहिती असेल की आपल्या मनातले विचार शब्दांमधून प्रकट होण्यासाठी आणि ते शब्द गोड लागण्यासाठी ह्या सगळ्यांची कृपा पाहिजे. Okay, <laughs> let's get back to what Dnyaneshwar Maharaj has to say. Let's see. वक्तृत्व आपल्या गोडपणाने अमृताला पलीकडे सर असं म्हणतं, म्हणजे अमृताला म्हणतं की तू बाजूला हो, I don't need Amrut, I just want to listen to these words. आणि नवरस हे वक्तृत्वातील शब्दांची सेवा करतात. जे नवरस आहेत ना, जे लिटरेचरमध्ये there are nine different ways of expressing. Marathi भाषेमध्ये नवरस आहेत, संस्कृतमध्ये सुद्धा आहेत नवरस. तर हे सगळे नवरस वक्तृत्वातील शब्दांची सेवा करतात. म्हणजे these words carry all these nine different types of flavors असं आहे. भावाचे अवतरण अवतरविती खूण हाता चढे संपूर्ण तत्व भेद. निरनिराळ्या तत्वातील फरक दाखवून अभिप्रायांची स्पष्टता करणारी जी मार्मिक खूण ती सर्वच्या सर्व आपल्या स्वाधीन होते. निरनिराळ्या तत्वातील फरक दाखवून, the difference between various different principles, अभिप्रायांची स्पष्टता करणारी, so whatever is being said ते आपल्याला अगदी क्लिअरली समजावून सांगतं. जी मार्मिक खूण, so the essence of that, ती सर्वच्या सर्व आपल्या स्वाधीन होते. म्हणजे कसं की ज्ञानदेवांनी इतके जे इतकी उदाहरणं जी आपल्याला दिलेली आहेत, आत्तापर्यंत आपण ज्ञानेश्वरीतले अकरा अध्याय वाचले ना, तर त्याच्यामध्ये कित्येक उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत, कित्येक उपमा त्यांनी दिलेल्या आहेत. कशा करता दिलेल्या आहेत की जो विषय समजावून सांगण्याचा प्रयत्न ते करतायत तो विषय आपल्याला सहजपणे समजावा. म्हणजे उदाहरण दिलं की तो विषय सहज कळतो, म्हणून ती सगळी उदाहरणं ज्ञानदेवांनी आपल्याला दिलेली आहेत, राईट? अशा प्रकारे आपण त्यांच्याकडनं सगळं शिकलो and will continue to learn, right?
हे उदाहरणं देऊन पटवून देण्याची जी कला आहे ना, ती आपल्याला प्राप्त होते जर आपली श्रद्धा असेल भगवंताच्या प्रती, सरस्वतीच्या प्रती तर, आणि गुरुच्या प्रती. श्री गुरूंचे पाय जै हृदय गिवसुनी ठाय, ते एवढे भाग्य होय उन्मे खासी. जेव्हा हृदय श्री गुरुचे पाय धरून राहतं तेव्हा ज्ञानाला एवढं दैव प्राप्त होतं. So if our heart is completely surrendered to the Guru, only then the knowledge will become lucky. असं आहे. <laughs> नाहीतर नुसतं ज्ञान जर असलं आणि जर दैव नसलं तर काय उपयोग आहे? म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीला सगळं कळलेलं असलं परंतु त्याला बोलण्याची कला नसली किंवा त्याच्यातनं शब्द प्रकट होऊ शकले नाही बरोबर त्याच्या हृदयातनं, त्याच्या वाणीतून, तर मग जे ज्ञान आहे ते इतरांना मिळणार नाही ना. तर आपल्या कृपेनी म्हणजे आपल्या भाग्यानी ज्ञानेश्वर महाराजांसारखे संत आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले आणि त्यांच्या कृपेनी, त्यांच्या भक्ती साधनेनी, त्यांच्यावर असलेल्या गुरुच्या कृपेनी त्यांनी सगळी गीता आपल्यासारख्या लोकांसाठी ट्रान्सलेट करून सांगितली आणि ती आपल्याला समजते. आता त्यांची जी <laughs> ज्ञानेश्वरी होती ती आपले मामा दांडेकर त्यांनी आपल्यासाठी ट्रान्सलेट केली आहे. हे किती चांगलं आहे. आणि हे आता आपण समजायचा समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. ते नमस्कारुनी आता जो पितामहाचा पिता लक्ष्मी याचा भर्ता ऐसे म्हणे. त्या श्री गुरुच्या चरणांना आता नमस्कार करून मी ज्ञानेश्वर ग्रंथ सांगणं पुढे चालू करतो. ते असं, तो ब्रह्मदेवाचा बाप <laughs> लक्ष्मीचा पती श्रीकृष्ण असं म्हणाला. <laughs> काय म्हणाला? श्री भगवान वाच इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते एतद्यो वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विदः. आता ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी अर्जुनाने काय विचारलं हे सांगितलंच नाहीये, परंतु आपण एका ट्रान्सलेशनमध्ये अर्जुनाने काय विचारलं ते सांगितलं, ते बघितलं. So whether that first shloka exist or not, अर्जुनाच्या मनामध्ये काय भाव असेल की मला ह्या दोन गोष्टी समजावून सांगा बाबा तुम्ही, तर हे आता समजवायला घेतलंय श्रीकृष्णाने. श्रीकृष्ण म्हणाले, हे कौंतेया, या शरीराला शरीराला क्षेत्र असं म्हणतात आणि जो हे जाणतो त्याला क्षेत्रज्ञ आणि क्षेत्र क्षेत्रज्ञास जाणणारे लोक म्हणतात. तर तरी पार्था परिसिजे देह हे क्षेत्र म्हणिजे, जो हे जाणे तो बोलिजे क्षेत्रज्ञ येथे. अर्जुना ऐक, या देहाला क्षेत्र म्हणावं व या देहरूपी क्षेत्राला जो जाणतो त्याला येथे क्षेत्रज्ञ म्हणावं. क्षेत्रज्ञंचापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत क्षेत्र क्षेत्रज्ञ यो ज्ञानं यत्तज्ज्ञानं मतं मम.
तर हा जो श्लोक आहे हा इथे दुसरा म्हणून सांगितलेला आहे आणि कुठेतरी तो तिसरा म्हणून सांगितलेला आहे. तर ह्या सगळ्या गोंधळात आपण न पडता जे काही सांगितलं गेलेलं आहे त्याच्यावर चिंतन करू, पण ते पुढच्या वेळेस करू. आत्ता ही जी तेराव्या अध्यायाची जी प्रस्तावना होती की अर्जुनाने विचारलं की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय, हं? तर ह्याच्यामधला भेद तू जर मला समजावून सांगितलास तर बरं होईल. तर भगवंत आता ह्या सगळ्या गोष्टीचं निरूपण ह्या तेराव्या अध्यायात करणार आहेत आणि आपल्याला समजावून सांगणार आहेत. ह्या तेराव्या अध्यायापासून ज्ञानकांड सुरू झालं असं समजा तुम्ही. म्हणजे ज्ञानाचा जो भाग आहे गीतेमधला तो ह्या तेराव्या अध्यायापासून पुढे सुरू झालेला आहे. आतापर्यंत आपण पहिल्या सहा अध्यायांमध्ये कर्ममार्ग बघितला, कर्माचे वेगवेगळे प्रकार बघितले. त्याच्यानंतर सातव्यापासून ते बाराव्यापर्यंत भक्ती ह्या विषयावर चर्चा झाली आणि तेराव्यापासून पुढे ज्ञान. आता तेरा, चौदा, पंधरा या तीन मध्ये ज्ञान ह्या विषयावर चर्चा जास्त होईल. ठीक आहे. मग त्याच्यानंतर सोळामध्ये उपसंहार म्हणजे कन्क्लुजन, आणि सतरा आणि अठरा these are two appendixes असं काही लोक मानतात. मी आपलं प्रत्येक अध्याय जसा येईल तसा वाचायचा, समजून घेण्याचा आणि तो आपल्या अनुभवाशी जोडण्याचा प्रयत्न करतो. तसं आपण सगळ्यांनी करावं. गीतेमधला एक श्लोक जरी आपण लक्षपूर्वक वाचला, त्याच्याचवर फक्त चिंतन केलं तरी सुद्धा पुरे. म्हणजे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय, एवढ्या एका श्लोकावर जरी चिंतन केलं ना तरी सुद्धा पुष्कळ गीता कळू शकते आपल्याला. मामका पांडवाश्चैव एवढ्या याच्यावर जरी चिंतन केलं तरी सुद्धा आपल्याला गीता कळू शकते. त्याच्यावर जर चिंतन केलं की माझे ते माझे म्हणजे कौरव आणि जे पांडूचे ते पांडव म्हणजे ते वेगळे माझ्यापेक्षा, तर जेव्हा आपल्या मनामध्ये हा आपपर भाव असतो ना तेव्हा महाभारत होत असतं. जोपर्यंत ते आपल्या मनात असतं तोपर्यंत आपण या द्वैतामध्ये, या संसारामध्ये अडकलेलो असतो. त्याच्यातनं जर बाहेर निघायचं असेल तर श्रद्धापूर्वक आपल्याला गीतेचा अभ्यास करायला पाहिजे आणि गीता आपल्याला आपले जे गुरु लोक आहेत ते जे समजावून सांगतात आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि समजून घेतल्यानंतर ते जर खरंच समजलं तर ते आपल्या जीवनामध्ये सहजपणे उतरेल. आणि जर नाही उतरलं तर मग आपण नुसती अकॅडमिक स्टडी केलेली आहे असं समजू शकतो. आपल्याला अकॅडमिक स्टडी अजिबात करायची नाही आहे. आपल्याला गीता समजून घ्यायची आहे आणि ती आपल्या जीवनात, रोजच्या जीवनात कशी काय उतरेल आणि त्याच्यामुळे आपण आनंदात कसे राहू शकू हे शिकायचं. हे आनंदाचं शास्त्र आहे. Okay, so we want to be happy at all times. So all of us should always be happy. एवढीच मी प्रार्थना करेन आणि आजच्या पुरतं आपण इथे थांबूया. नंतर पुढच्या वेळेस पुन्हा सुरू करू. हं? ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरिः ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. नमस्कार.